ज्ञानदीप गोश गोशाळा या ठिकाणी दोन दोन्हीही कार्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलंय. ज्ञानदीप सेवाभावी संस्थेच्या संचलित हे दोन्हीही चालणार आहे. ज्ञानदीप गुरुकुल आणि ज्ञानदीप वारकरी शिक्षण संस्था, ज्ञानदीप गोशाळा एकच नाव आहे, ज्ञानदीप गुरुकुल आणि ज्ञानदीप गोशाळा. म्हणजे ज्ञानोबरायाकडून ज्ञानही मिळणार विद्यार्थ्यांना आणि त्या ज्ञानोबरायाकडून आपल्याला ज्ञानोबरायाच्याच नावाच्या माध्यमातून आपल्याला गोमातेची सेवाही करायची आहे. म्हणजे दोन्हीकडून, गोमातेकडूनही ज्ञान मिळणार विद्यार्थ्याला. काय मिळणार ज्ञान? तर त्या गोमातेचं सेवा कशी करायची, त्या गोमातेचा आपल्याला काय फायदा आहे. प्रत्येक आपण शेतकरी वर्ग आहोत, त्या गोमातेचं शेणही वायाला जात नाही, गोमूत्रही वायाला जात नाही. त्या गोमातेचा हा मोठा फायदा प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, आरोग्याला सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. सकाळी चहा पिण्याच्या ऐवजी जर आपण एक एक कपामध्ये जर थोडं गोमूत्र घेतलं आणि ते जर पिलं, मी तर म्हणतो जेवढे रोग आहेत तेवढ्या त्या बरेच रोग त्या गोमूत्राने नाहीसे होतात. अनुभव घेऊन बघा. त्या गोमातेचा आपण जसं दीपावलीच्या सणाला वगैरे उटणं लावून आंघोळ करतो, अभ्यंग स्नान करतो, त्या पद्धतीनं आठ दिवसातून एकदा त्या गोमातेच्या शेण अंगाला लावून तुम्ही स्नान करा, कुठलंच तुम्हाला चरबीचा या चमड्याचा रोग होणार नाही. आपल्या या ठिकाणी खूप मोठमोठे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्याकडं शेकडो गायी आहेत असे मंडळी उपस्थित आहेत. आमचे कराड महाराज खूप जुने गोसेवक आहेत, गंगाखेडवरून इथे आले, त्यांना धन्यवाद. त्याचबरोबर दुसरं एक व्यक्तिमत्व, आता आम्ही तर दोन चार वर्षापासून याच्यात सेवेमध्ये आहोत, परंतु आमचे किती वर्षापासून अगोदर ही सेवा करणारी मंडळी आहेत. यामध्ये आमचे हरकेश्वर गोशाळा परतूरच्या बाजूला आमचे कवडे साहेब उपस्थित आहेत. परतूरच्या बाजूला त्यांचं गाव आहे. एक दीडशे गाईची गोशाळा त्यांच्याकडे आहे, एक दीडशे गाई त्यांच्याकडे आहेत. आणि गाई काही साध्या नाही, ते स्वतः एक टाइम जेवण कमी करणार पण गोमातेला खाऊ घालणार. एवढ्या सुंदर गाई आहेत, ते सुद्धा उपस्थित आहेत. आमच्या हरिभक्तपरायण विठ्ठल महाराजांनी आमंत्रित केलं, आमच्या हरिभक्तपरायण संतोष देवा यांनी आम्हाला आमंत्रित केलं की महाराज कोणता कार्यक्रम आहे, काय आहे काहीच माहित नाही, फोन आला निघालो, फक्त गोमातेचं गोशाळेचं उद्घाटन आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला सूचना आहे म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. सर्व आमचे हरिभक्तपरायण भोरे साहेब या ठिकाणी आहेत, संतोष महाराज, अंगद महाराज, जुन्या मित्रमंडळीची भेट झाली बरं. एक नऊ दहा वर्षापूर्वी आमचे नाव सर्वांना परिचित आहेत, मित्र आहेत, पण भेट होत नाही.
हरिभक्तपरायण आमचे अंगद महाराज आहेत, संतोष महाराज, सर्व गावातले ग्रामस्थ मंडळी परिसरातले उपस्थित आहेत. आणि महाराज एकच याच्यातून सांगू इच्छितो, जुने अनुभवी गोशाळा चालक आहेत, जी काही मदत मदत म्हणजे आर्थिक मदत नाही देऊ शकणार आम्ही बरं का, देता आली तर देण्याचा प्रयत्न करू महाराज निश्चित बरं का. पण तुम्हाला गोमातेचे जे काही आडी अडचण असं वाटेल बुवा किंवा आता काय करावं, एवढ्या गायी वाढायला लागल्या कसं करावं, हे नियोजन जुने गोशाळे मंडळ आम्ही निश्चित आपल्याला केल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द देतो. कारण जेव्हा मी गोशाळा सुरू केली महाराज, आपला शेड्यूल सगळा बिझी असतो, इकडं कथेला जायचं तिकडं. काही लोक मला म्हणले महाराज हे आपले कामं नाहीत, त्याला वेळ द्यावा लागतो, गाई सांभाळणे आपले काम आहेत का? मी म्हणलो ज्या अर्थी आपल्या मनात आलंय ना त्या अर्थी आपल्याला देवा देवाला आपल्याकडून हे करून घ्यायचं, हे केलं पाहिजे. आपण मनात आलं आपण केलं पाहिजे. असंच मार्गदर्शन एका गोशाळेवर गेलो महाराज, अंतकरणाला लागलं मला. महाराज कीर्तनाला गेलो आणि तिथं त्या गावामध्ये एक सामान्य माणूस वीस पंचवीस गाई सांभाळत होता. बोलता बोलता त्यांच्याच घरी आम्ही जेवणासाठी गेलो. मी म्हणलो वा काय सेवा करता राव, मस्त सेवा करता, गाई आहे तुमच्याकडे. ते म्हणले महाराज तुम्ही सांगता तुकोबारायचे अभंग सांगता, भूतदया गाई पशुंचे पालन, आणि महाराज तुम्ही सांगता काल्याच्या कीर्तनात की भगवंतानी गाई सांभाळल्या, मग तुम्ही सांगा तुमच्याकडे किती आहेत? खरं सांगतो महाराज, मनाला दुःख झालं. मी म्हणलो अरे जो माणूस सामान्य माणूस आपल्याला विचारतो की तुम्ही कृष्णाचं चरित्र कंबर बांधून सांगता, बरोबर आहे ना, काल्यामध्ये भगवंतानी गाई सांभाळल्या, छोटे छोटे गाय्या, छोटे छोटे ग्वाल, हे सांभाळलं भगवंतानी, मग तुमच्याकडे काय आहे? महाराज दुःख झालं मनाला. तिथून जे संकल्प केला, ज्यावेळेस मी गाई सांभाळेल त्यावेळेस तुमच्याकडे परत येईल, नाही ते येणार नाही. आता त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणलं साहेब तुम्ही गाई सांभाळता, खरोखर तुमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे, आता तुम्ही माझ्याकडे चला, आता मी छातीला हात लावून सांगू शकतो की मी सुद्धा गोपालक आहे. आणि आपले जे आदर्श आहेत हरिभक्तपरायण गुरुवर्य संजय बाबा पाचपोर, बाबांची खूप खूप सर्वांना मदत असते. ज्याला कोणाला काय जी काही अडचण असेल बाबांना सांगितले की ती सर्वांची अडचण दूर होते. बाबांना म्हणलो मी संकल्प सांगितलं, बाबा असं असं मला करायचंय. बाबा म्हणले करा, काय कमी पडेल तर मला सांगा. मला निश्चित बाबांनी तिथे आल्याच्या नंतर काय पाहिजे आपल्याला, म्हणलं काय नाही बाबा आशीर्वाद पाहिजे. मागितलं असतं तर मागितलं तेवढंच दिलं असतं. आशीर्वाद म्हणले की ते म्हणले बस तू लय मागितलं रे मला, म्हणले मागितलं असतं शेड मागितलं असतं नुसतं बाबांनी शेड दिलं असतं, पण बाबा आशीर्वाद म्हणले की ते म्हणले मला कायमचं तुझ्याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि जर तू म्हणला असता मला पाणी पाहिजे किंवा मला शेड पाहिजे काही पाहिजे तेवढंच दिलं असतं आणि घ्या तुम्हाला, पण आशीर्वाद पाहिजे म्हणले की ते म्हणले तू आता मला एका चक्करने सोडणार नाही म्हणे, आशीर्वाद मागितला मला लक्ष द्यावं लागेल म्हणे. असं या पद्धतीनं गुरुवारी महाराजांचं मार्गदर्शन वेळोवेळी असतं. आणि हरिभक्त परायण महाराजांना शास्त्री महाराजांना एकच विनंती प्रार्थना करतो, महाराज खरोखरच कसायाला जर गाई जात असेल तर जाऊ देऊ नका, आपल्याकडे उतरून घ्या. कारण आपल्याला आपल्याला जर या ठिकाणी खरोखरच हिंदू धर्माचं रक्षण करायचं असेल तर गोमातेचं रक्षण झालं पाहिजे, गोमाता वाचली पाहिजे, गोमातेचा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे. निश्चित गोमातेच्या आशीर्वादामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि ती तो आशीर्वाद आपण या ठिकाणी घेताय. खरोखरच द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. या ठिकाणी ज्यावेळेस जी मदत लागेल, जे काही आपल्याला पाहिजे असेल मार्गदर्शन, आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोसेवा आयोगाची नेमणूक झालेली आहे. गोसेवा आयोग शासनादरबारी आपल्याला भांडायची गरज नाही, ही लोक भांडतात तिथं. गोसेवा आयोग हरिभक्त परायण आपले शेखरजी मुंदडा साहेब, बरोबर आहे ना थोडेसे, हे गोसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत. महाराज काही काळजी करायची नाही, दिवस अतिशय सुंदर आलेले आहेत. जी लोक म्हणतात गाय लय जड झाली आटली, आणि लोकांची रीत अशी मरी होई गाय बम्मन को दान, जे आपल्या कामात नाही लोक दान करतात, दान करतात, बरोबर आहे ना. पण आम्ही नेहमी लोकांना सांगत असतो, बाबा दान दिल्याच्या नंतर जे आपल्या कामात नाही लोकांना नाही द्यायचं, जे आपल्या कामात आहे ते लोकांना देऊन पहा, किती अनुभव येतो बघा. तुम्ही टेकलेली गाय दहा पंधरा येते आपल्याला, नऊ दहा येते तिने दिले, आणि ती कामात नसली की म्हणतात गोशाळेमध्ये जाऊ द्या. आणि जे पाहायला येणारे लोक आहेत गोशाळा पाहायला, काय राव महाराज काय गाई खराब झाल्या, गाई खराब नाही झाल्या, खराबच आणून घातल्या. नाव ठेवायला लोक तयार होते महाराज, नाव ठेवायला लोक तयार होते. मी लोकांना स्पष्ट कीर्तनातही सांगत असतो की बाबा गायी कधी खराब नसतात, गोशाळा कधी खराब नसते. आपण खराब म्हणजे टेकलेलं आपण तिथे नेऊन घालतो आणि पाहायला जाणारे लोक म्हणते महाराजांनी लय खराब केलंय, सगळं जागेवर महाराज त्याला देत असतात, खराब होण्यासाठी ते आणत नसतात. म्हणून देत असताना आपण चांगलं द्या आणि आयुष्यभर त्यांना त्या गोशाळेमध्ये बघा. आयुष्यभर आपल्याला दहा येते दिले ना आपल्या दावणीला मरू द्या, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आपण तिला टेकल्याच्या नंतर दूध संपल्याच्या नंतर आपण तिला कसायाच्या ताब्यात दिलं तर महाराज निश्चित गोहत्येचं पाप पातक आपल्याला लागतं, म्हणून ते कधी करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट महाराज की आपण कधीच कसायाला जर गाय जात असेल, बजरंग दलचे कार्यकर्ते बघा हे गायचे गा, गाड्या पकडतात, आपल्याकडे आणून घालतात. त्याचबरोबर अनेक अनेक असे लोक असतात आपल्याला फोन करतात, आणून घालतात. त्या गायी घ्या, बिंदास्त घ्या. तुम्ही म्हणता चारा पाणी होत राहतं, चारा पाणी. एक हजार पासष्ट गोशाळा, किती? एक हजार पासष्ट गोशाळा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, एक हजार पासष्ट. आणि महाराज दुसरी गोष्ट एवढी सोपी झाली की सरकारने, मायबाप सरकारने मागच्या घोषित केलं राष्ट्रमाता गोमाता. पहिलं राज्य आहे की राष्ट्रमाता गोमाता घोषित केलंय. गोमातेला राज्यमातेचा दर्जा माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी झालेली आहे. आणि दुसरी एक महत्वाची राष्ट्रमाता गोमाता झालेली आहे आणि दुसरी घोषणा केली, बरोबर आहे कराड साहेब, एक घोषणा अशी केली, प्रत्येक जसं लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिना आहे, बरोबर आहे ना, तसं लाडक्या गोमातेला, राज्यमाता गोमातेला पंधराशे रुपये महिना सुरू होणार आहे.
प्रति गाईला पन्नास रुपये रोज हे सुरू होणार आहे. त्याची प्रोसेस जवळजवळ पाहणी चालू आहे. प्रत्येकाने फायली दाखल केल्या. आमच्या हरकेश्वर गोशाळेत बी झालंय, महाराजांकडे झालंय, आमच्याकडे येऊन गेले. तीन टीम आहेत महाराज, सर्कलचे डॉक्टर, तालुक्याचे डॉक्टर आणि जिल्ह्याचे डॉक्टर. अगोदर सर्कलचे डॉक्टर पाहणी करून जाणार, नंतर तालुक्याची टीम येणार, नंतर गोसेवा आयोगाचे एक सदस्य, त्याचबरोबर जिल्ह्याची टीम डॉक्टरची येणार. आता जे आपण आधार कार्ड मारलं गाईच्या कानाला ते महत्वाचं आहे, त्याच्यावर जो टॅग नंबर आहे तो महत्वाचा आहे. त्यांची नोंद आपल्या या ज्ञानदीप गोशाळेच्या माध्यमातून करायची आहे. डॉक्टरला ऑनलाईन करताना ज्ञानदीप गोशाळा, ज्ञानदीप गोशाळा त्याच्यावरती ते टॅगिंग ऑनलाईन करतात. जे काही आपल्या टॅगिंग ऑनलाईन होणार ज्ञानदीप गोशाळेच्या नावाने होणार, किती होऊ द्या. आणि गोसेवा आयोगाचं जर अनुदान आपल्याला घ्यायचंय, त्याचे त्याचं जर आपल्याला अनुदान घ्यायचं असेल तर कमीत कमी पन्नासच्या पुढे आकडा पाहिजे. पन्नासच्या पुढे त्यांचं टार्गेटच आहे. पन्नास गोवंशाच्या पुढे जर असेल तर आपल्याला ते पन्नास रुपये अनुदान देतात. तर आपलं गोसेवा आयोगामध्ये आता नोंदणी आपल्याला करायची आहे. गोसेवा आयोगामध्ये एक हजार रुपयाचं सभासद व्हायचं, मग आपण शासन दरबारी आपली नोंद झाली. आणि जी काही वर एक हजार पासष्ट गोशाळेचा ग्रुप आहे, जे काही आपल्याला कमतरता आहे, आता आपल्याला तात्काळ शेड पाहिजे, इथं शेड शेडची गरज आहे, आता इथं जाळी कंपाऊंडची गरज आहे गाईला मुक्त संचार करण्यासाठी. आपण फक्त एक आपल्या लेटर पॅडवर लिहून द्यायचं, आपली जी गरज आहे ती त्याच्यावर लिहायची. गोशाळेसाठी शेड, चारा चारा गोडाऊन पाहिजे, निवारा शेड पाहिजे किंवा तार कंपाऊंड पाहिजे, जे काही पाहिजे, फक्त महाराज त्याच्यावर स्टेपनी करून टाईप करून आपण त्या ग्रुपवर सोडायचं. मी तुमचा नंबर तिथं देतो, त्याच्यावर आपल्याला तुम्ही त्याचे सभासद होणार, त्या ग्रुपमध्ये ऍड झाले, आपली जी मागणी त्याच्यावर लिहायची, लिहिल्याच्या नंतर दोन तीन दिवसातच आपल्याला कॉल येतो. एवढे मायबाप आपल्याला दानशूर देते दाते मंडळी उपलब्ध आहेत की लगेच आपली मागणी पूर्ण करतात. त्याचा अनुभव आम्हाला प्रत्येकाला आहे. चाऱ्याची गरज असेल लगेच त्याच्यावर लिहायचं, आम्हाला चाऱ्याची आवश्यकता आहे, एवढ्या एवढ्या गोवंश आमच्याकडे आहेत, आम्ही संगोपन करतो. लगेच आपल्याला दोन दिवसात तीन दिवसात कॉल येतो. कोणता ना कोणता मायबाप आपल्या पाठीमागे उभा राहतो आणि आपल्या त्या गोमातेसाठी, आपल्यासाठी नाही, गोमातेचा ती गरज ती मायबाप पूर्ण करतात. म्हणून एवढे सुंदर दिवस आपले आलेले आहेत. आणि महाराज पुन्हा एकदा खूप खूप आपल्या या गोशाळेला शुभेच्छा देतो. आणि आम्ही सर्वजण आमचे परतूरचे असतील, गंगाखेडचे सर्व मंडळी उपस्थित, आमचे उद्धव महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांना धन्यवाद देतो आणि दोन शब्द थांबतो. रामकृष्ण.